समितीतर्फे, या टीमतर्फे एक वेगळ्या आणि आगळ्या अशा स्पर्धेचं या ठिकाणी अनाउन्समेंट केली जाणार आहे आणि याच्यासाठी मी व्यासपीठावर आमंत्रित करतो शरद आजगेकर सर यांना. शरद आजगेकर सर, आपण व्यासपीठाकडे या.
नमस्कार. साहित्य संवेदना यावर्षीचा हा नवीन आणि नववा ग्रुप आहे संवेदना फाउंडेशनचा. या साहित्य संवेदनाच्या वतीनं आज कमिटीच्या वतीनं मी अनाऊन्समेंट करतो की राज्यस्तरीय कथा स्पर्धा आणि कविता स्पर्धेचं आयोजन यावर्षी करण्यात आलेलं आहे. आपल्या संबंधित सर्व मंडळींना आपण याची माहिती द्यावी. 30 जूनपर्यंत आपल्या कथा आणि कविता ईमेल जाहीर केला जाईल, त्याच्यावरती पाठवायच्या आहेत आणि 15 ऑगस्टला या राज्यस्तरीय कथा आणि कवितांचं बक्षीस वितरण होईल आणि त्या विजेत्यांची नावं घोषित होतील आणि त्याची बक्षीस वितरण होईल. ही अनाऊन्समेंट या निमित्तानं आजच्या ह्या संवेदना कमल पुरस्काराच्या निमित्तानं साहित्य संवेदना परिवाराच्या वतीने मी करत आहे. आणि एकच एका वाक्यामध्ये सांगायचं झालं तर संवेदना या शब्दामध्ये वेदना महत्त्वाची आहे आणि ज्यांना वेदना कळते ती माणसं जगाला जोडतात, हा सगळीकडचा अनुभव आहे. आणि या निमित्तानं आपण सगळेजण उपस्थित आहोत आणि हा सोहळा, या सोहळ्याचे आपण सगळेजण साक्षीदार आहोत, याबद्दल आपल्या सर्वांचा मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो.